The valley of dry bones किंवा ज्याला शुष्क अस्थींचं खोरं. आता यहेजकेल कोण आहे? देवाचा एक मेजर प्रॉफिट, एक संदेष्टा आहे. आणि नाही का ह्या यहेजकेलला परमेश्वर नेहमी बोलायचा की ह्याला भविष्यवाणी कर, असं सांग, ह्या राष्ट्राला हे बोल, त्या राष्ट्राला ते बोल. म्हणजे त्याच्याविषयी कसं होतं की काय करणार आहे प्रभू हे त्याला सांगायचं, तू आज ह्या शहराविषयी भविष्यवाणी कर, आज इकडे यांना सांग. असं जे प्रभू करणार आहे फ्युचर इव्हेंट्स विषयी किंवा त्यांनी काय केलं पाहिजे, पश्चाताप केला पाहिजे, कसं केलं पाहिजे, का परमेश्वर रागवलाय, का परमेश्वराचा क्रोध भडकलाय, ह्या गोष्टीविषयी तो सांगायचा. आणि असं होतं की एक एका वेळेस नाही का परमेश्वराचा हात यहेजकेलवर येतो, परमेश्वराचा वद वरदहस्तही त्याच्यावर येतो. आणि एझेकिएल आहे ना, bible सांगतं की परमेश्वराच्या आत्म्याला स्फूर्ती होऊन त्याने मला उचलले आणि खोऱ्यात नेऊन ठेवले. ह्या यहेजकेलच्या बाबतीत काय होतंय, परमेश्वराचा आत्मा यहेजकेलला तिकडून उचलतो एका जागेवरून आणि अशा एका व्हॅलीमध्ये, अशा एका खोऱ्यामध्ये, अशा सी व्हॅली किंवा खोरं म्हणजे कसं असतं माहितीये का, खूप खोल मोठी दरी किंवा दोन डोंगरांच्या मध्ये जो भाग असतो ना, समजा दोन माउंटन आहेत त्याच्या मध्ये जो भाग असतो ना त्याला म्हणतात दरी किंवा व्हॅली किंवा नाही का खोरं. सो अशा खोऱ्यामध्ये यहेजकेलला परमेश्वर नेऊन ठेवतो जिथे नाही का सगळे बोन्स आहेत, जिथे सगळे अस्थि आहेत, सगळे नाही का हाडच हाड आहेत, सगळे हाड आहेत, अस्थिच अस्थि आहेत. ओके. आणि त्यामध्ये नाही का परमेश्वरचा आत्मा काय करतो, यहेजकेलला सगळीकडे चारी बाजूने फिरवतो, इकडे फिर तिकडे फिर. कुठे फिरवतोय परमेश्वराचा आत्मा, त्याला कुठे घेऊन जातोय? माउंट एव्हरेस्ट वर नाही का, स्वित्झर्लंड वर, खूप चांगल्या ठिकाणी नाही, अशा ठिकाणी घेऊन जातोय जिकडे काहीच पाहण्यासारखं नाही, जिथे काहीच ऐकण्यासारखं नाही, जिथे जीवनच नाहीये, जिकडे नाही का नुसते अ हाड पडलेली आहेत माणसांचे, नाही का सगळे बोन्स आहेत जे सगळे शुष्क झालेले. bible म्हणजे हाड सुद्धा नाही का एकदम आतून सुकून गेलेली आहेत. शुष्क म्हणजे काय, कोरडी पडली आहेत, ती हाडं सुद्धा शुष्क झाली आहेत, ती हाडं सुद्धा नाही का पूर्णपणे सुकून गेलेली आहेत. अशा ठिकाणी नेतो आणि सगळीकडे फिरवतो, मागे पुढे आजूबाजूला सगळीकडे फिरवतो. आणि काय होतं मग, परमेश्वराचा आत्मा नाही का यहेजकेलला विचारतो, प्रश्न कोणाला करतो पहा, यहेजकेलला विचारतो की हे सन ऑफ मॅन, मानव पुत्रा, या अस्थि किंवा ही हाडं सजीव होतील काय? हे जे बोन्स आहेत ना ते सजीव होतील काय? मानव पुत्रा मला सांग, यहेजकेल मला सांग, या अस्थि सजीव होतील काय? परमेश्वराचा आत्मा त्याला विचारतो. आणि यहेजकेल काय म्हणतो माहिती का, हे प्रभू परमेश्वरा तुलाच माहिती, मी काय सांगू, मला काय माहित नाही, तुलाच माहिती आहे सजीव होतील की नाही. आणि चौथं वचन सांगतं, तेव्हा तो मला म्हणाला, या अस्थिविषयी संदेश देऊन त्यास म्हण, शुष्क अस्थींनो परमेश्वराचे वचन ऐका. हालेलुया.
इकडे परमेश्वर किंवा देवाचा आत्मा यहेज्केलला विचारतो की यहेज्केल मला सांग, ही हाडं जिवंत होतील का? या शुष्क असते जे हाडं पण सुकलेली आहेत एकदम, नाही का, त्या हाडांमध्ये काहीच राहिलेलं नाही, पूर्ण कोरडी झाली, पूर्ण शुष्क झाली आहेत अशी ही हाडं, त्याच्यामध्ये मी तुला फिरवतोय, तू मला सांग मानव पुत्रा, ही हाडं जिवंत होतील काय? आणि यहेज्केल म्हणतो परमेश्वर तुलाच माहिती, मला काय माहिती याबद्दल. आणि मग परमेश्वर यहेज्केलला काय म्हणतो, ठीक आहे. चौथं वचन आपण सगळ्यांनी वाचलं, परत एकदा कोणतरी चौथं वचन वाचा, एझेकिएल सदतीस चार.
मग त्याने मला म्हटले, या हाडाविषयी भविष्य सांग, त्यांना म्हण, म्हणून सुकलेल्या हाडांनो, तुम्ही यहोवाचे वचन ऐका. आमेन.
आमेन. काय म्हणतं त्या अस्थींविषयी, त्या सुकलेल्या हाडांविषयी नाही का परमेश्वराचा आत्मा यहेज्केलला काय म्हणतो की या अस्थीस संदेश देऊन बोल. कोणाशी बोलायला सांगतोय? त्या सुकलेल्या हाडांशी. बरं, एक हाड, दोन हाड, एकाच शरीराचं नाही, असे कितीतरी आहेत, असे पडलेली आहेत हाडं, कोणाचं कुठलं भाग आहे काही माहित नाही, जे नुसते हाडं विखरलेली आहेत, सुकलेली आहेत ती सगळी हाडं, तिकडे लाईफ नाहीये, काहीच नाहीये. अशा ठिकाणी परमेश्वर यहेज्केलला म्हणतो त्या संदेश दे, तू तू संदेष्टा आहेस ना, तू परमेश्वराचा प्रोफेट आहेस ना, तुझं मुख उघड, संदेश दे आणि त्या हाडांना बोल, त्या हाडांना सांग, शुष्क अस्थिंनो, हे सुकलेल्या हाडांनो, परमेश्वराचं वचन आहे का? Hallelujah. Have you ever thought, इथे परमेश्वर स्वतः दाखवतोय, फिरवतोय, ती हाडं सुकलेली आहेत, त्या हाडांमध्ये ओलावा पण नाही, त्या हाडांमध्ये नाही का, म्हणजे एक लिमिट पर्यंत हाडं सगळ्यात नंतर नाही का त्याची माती होऊन जाते, बरेच वर्ष तशीच राहतात ती. ओके, ती हाडं सुद्धा नाही का सुकली आहेत, आतून पूर्ण नाही का हे हे होऊन गेलेली आहेत. आणि परमेश्वर म्हणतो त्या हाडांशी बोल. जर परमेश्वर म्हणतोय त्या हाडांशी बोल, याचा अर्थ ती हाडं ऐकू शकतात. Praise the Lord. They have ears to hear. Hallelujah. कधी विचार केला? आपल्याला हे कान आहे, आपण ह्या कानाने ऐकतो, बट परमेश्वराने निर्माण केलेली प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट ऐकण्यासाठी सामर्थ्य आहे. हालेलुया. जर परमेश्वर यहेज्केलला बोलतोय, तू मुख उघड, तू संदेष्टा आहे, संदेश दे आणि बोल ह्या सुकलेल्या हाडांना, परमेश्वराचं वचन ऐका. हालेलुया. याचा अर्थ त्या परिस्थितीला परमेश्वर म्हणतोय की माझं वचन ऐका. Hallelujah, praise the Lord. याचा अर्थ की भलेही सुकलेली हाड आहेत, भलेही त्याच्यामध्ये नाही का मांस नाही, शरीर नाही, काही नाही, सगळे विखरलेली हाड आहेत, किती वर्षापासून किती काळापासून पडलेली माहित नाही, पण अजूनही हाड ऐकू शकतात, आत्मिक वाणी ती ऐकू शकतात, देवाचं वचन ती ऐकू शकतात. का? आपण इब्रीकरासमध्ये पाहिलं, कारण परमेश्वराचं वचन काय सजीव आहे, सक्रिय आहे, कार्य करण्यासाठी प्रबळ आहे आणि कोणत्याही दुधारी तलवारीपेक्षा तीक्ष्ण असून सांधे व हाड, मज्जा आणि काय सांधे, हाडे आणि मज्जा आणि चेतातंतू ह्यांना भेदून आरपार जाणारी आहेत आणि मनुष्याच्या मनातील विचार आणि हेतू यांचे परीक्षक आहेत. Hallelujah, hallelujah. परमेश्वराचं वचन सजीव आहे. आता ती जिथे पूर्ण मृत्यू आहे, जिथे निर्जीवपणा आलाय, त्या ठिकाणी परमेश्वर यहेज्केलला बोलतोय, तू संदेष्टा आहेस, तुझं मुख उघड, prophesy to this bones. You are a prophet of God. Now it is time to prophesy. Prophesy to this bones that hey dry bones hear the word of God. परमेश्वराचं वचन ऐका. हालेलुया. याचा अर्थ परिस्थिती, सुकलेली हाड, डोंगर, दऱ्या, वादळ, वारा, समुद्र या सगळ्या गोष्टी नाही का ऐकू शकतात. त्यांना कान आहेत देवाचं वचन ऐकण्यासाठी. हालेलुया. फक्त गरज आहे ते कोणीतरी बोलायला. Praise the Lord. आपण शिकलोय की what is rhema word. त्या परिस्थितीमध्ये जे तुम्ही देवाचं वचन घेता आणि त्या परिस्थितीचं उत्तर म्हणून जे वचन तुम्ही बोलता, that is the rhema word. त्या त्या परिस्थितीसाठी परमेश्वराचं ते उत्तर आहे, ते वचन आहे. हालेलुया. ह्या परिस्थितीमध्ये जिथे काहीच नाही तिकडे परमेश्वर यहेज्केलला बोलतोय की यहेज्केल, तू संदेश दे, तू प्रोफेसी कर, तू भविष्यवाणी कर आणि बोल की नाही का या हाडांनो, तुम्ही नाही का शुष्क अस्थिंनो देवाचं वचन ऐका. It means the bones have capacity, ability to hear the word of God. ते देवाचं वचन ऐकू शकतात. आपण ठरवतो हे तर नाही का संपलेलं आहे, ह्याच्यामध्ये काय होणार आहे, ह्यांना हे काय रिस्पॉन्स करणार, परंतु परमेश्वराचं राज्याचे नियम वेगळे आहेत. परमेश्वर म्हणतो तू त्यांच्याशी बोल, ते ऐकणार. हालेलुया. आणि यहेज्केल काय करतो माहितीये का? प्रभू परमेश्वर या अस्थिस म्हणतो, पहा मी तुम्हामध्ये श्वास घालतो म्हणजे तुम्ही सजीव व्हाल, मी तुम्हाला स्नायू लावीन म्हणजे मसल्स, ओके, तुम्हावर मांस चढवीन, तुम्हा त्वचेने आच्छादीन, तुम्हा श्वास घालीन म्हणजे तुम्ही सजीव व्हाल आणि तुम्हाला समजेल की मी परमेश्वर आहे. हालेलुया. हे परमेश्वर त्या सुकलेल्या हाडांना नाही का बोलतोय, यहेज्केलला नाही सांगत आहे. परमेश्वर यहेज्केलला बोलतोय, पण परमेश्वर कोणाशी कम्युनिकेट करतोय? सुकलेल्या हाडांशी. परमेश्वर काय म्हणतोय, मी तुमच्यामध्ये नाही का श्वास टाकेन, मी तुम्हाला सजीव करेन, मी तुमच्यावर स्नायू चढवेन, मांस चढवेन, तुम्हाला त्वचेने आच्छादीन आणि तुम्हाला कळेल की नाही का मी परमेश्वर आहे. हालेलुया. याचा अर्थ भलेही नाही का आता मरून नाही का खूप वर्ष झाली आहेत, परिस्थिती पूर्ण हाताबाहेर गेली, आता शरीरही राहिलं नाही, सगळं निघून गेलंय, वेळ निघून गेली, आता काहीच उरलं नाही असं वाटतं, पण जाणून घ्या की आजही मी परमेश्वर आहे. Even now I am the Lord. मी परमेश्वर आहे. मी ही परिस्थिती आताही बदलू शकतो. मनुष्य भाकरीने नाही तर माझ्या मुखातून निघणाऱ्या वचनाने जगतो, तर ती हाडं सुद्धा देवाच्या मुखातून निघणारं वचन ऐकणार, जे सजीव आहे, जे सक्रिय आहे, जे दुधारी तलवारीपेक्षा तीक्ष्ण आहे, त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे.
त्या हाडांची परिस्थिती बदलण्याचा. हालेलुया. जर त्या हाडांची परिस्थिती बदलू शकते तर माझी परिस्थिती बदलू शकते. जर त्या हाडांवर मांस चढू शकतं तर मी सुद्धा नाही का ह्या परिस्थितीतून बाहेर पडू शकते. जर त्याच्यामध्ये परमेश्वराच्या वचनाने श्वास येतोय, त्याच्यावर स्नायू चढतायत, त्याच्यावर त्वचा येते आणि पुन्हा नाही का ते अं, ते जिवंत होत आहेत, ते सजीव होत आहेत, तर माझ्या लाईफ मधली मेलेली प्रत्येक सिच्युएशन, प्रत्येक परिस्थिती, मेलेली प्रत्येक इच्छा, प्रत्येक अपेक्षा जी डेड आहे ती सिच्युएशन जिवंत होऊ शकते. कशाने? देवाच्या वचनाने. Praise the Lord. नाव देवाचं वचन तर आहे, पण जोपर्यंत यहेज्केल ते शब्द बोलला नाही, गोष्टी घडून आल्या नाही. हालेलुया. बोलणं is what? This is the act of faith. ज्या वेळेस तुम्ही नाही का बोलता, तुम्ही घोषणा करता, तुम्ही प्रोक्लेम करता, तुम्ही कन्फेस करता देवाचं वचन त्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तुम्ही बोलता, ते तुमची विश्वासाची कृती आहे. Hallelujah. Praise the Lord, praise the Lord. तुमच्या अंतःकरणामध्ये जर विश्वास नसेल ना, तुम्ही विश्वासाच्या गोष्टी बोलणार नाही. पण जर तुम्ही विश्वास ठेवताय परिस्थितीवर नाही, देवाच्या वचनावर, आणि परिस्थितीला उद्देशून बोलताय, तर त्या परिस्थितीला कान उघडून देवाचं वचन ऐकावं लागणार. The same happened with Jesus. येशू झोपलाय, वादळ आलंय, वारा आलाय, सगळ्या गोष्टी घडून येत आहेत आणि तिकडे परमेश्वर नाही का वरामावर डोकं ठेवून झोपलाय आणि बोटीत पाणी शिरलंय आणि येशूचे शिष्य म्हणतात नाही का, पेत्र, योहान, याकोब सगळे म्हणतात, ये गुरुजीला उठवा, गुरुजी तुम्ही काय झोपलात, आपण मरतोय आणि तुम्ही काय झोपा काढताय. आणि येशू उठतो, चिडतो आणि येशू म्हणतो की तुमचा विश्वास कुठे आहे? म्हणजे येशू अपेक्षा करत होता की त्या परिस्थितीमध्ये जिथे वादळ आलंय, जिथे समुद्र खवळलाय, जिथे नाही का पाण्यात आता नाव डुबायला आलीये, काहीही होत नाही ह्याही परिस्थितीमध्ये जर तुम्ही विश्वासाने उभे राहताय. हालेलुया. आणि त्याच्यानंतर काय झालं, प्रभू उभा राहिला, प्रभूने वादळ वाऱ्याला धमकावलं. bible काय सांगतं माहितीये का, परमेश्वराने काय केलं माहिती, प्रभू येशूने वाऱ्याला धमकावलं. धमकावणं कशाला म्हणतात, कोणाला धमकी देणं म्हणजे काय आहे? परमेश्वर नाही का प्रार्थना नाही केली, परमेश्वर म्हणाले पिता आहे वारा थांबू दे. नो नो, लॉर्ड जीसस प्रभू येशू उभा राहिला, त्या वाऱ्याला नाही का धमकावलं की शांत हो, तू आवाज करू शकत नाही, तू बोलू शकत नाही. ज्या क्षणी प्रभू म्हणाला शांत हो ना, जसं काही नाही का एकदम अकराळ विक्राळ ओरडणार नाही का, मस्ती करणार एखादं अं, कोणीतरी आवाज करतोय, ती व्यक्ती नाही का अचानकपणे मान खाली घालून नाही का एकदम तोंडावर बोट ठेवून हाताची घडी घालून शांत बसल्यासारखं वारा शांत झाला. Praise the Lord. आणि प्रभू म्हणाला समुद्र शांत हो आणि वादळ थांबलं. पण एक गोष्ट प्रभूला विचलित करत होती की तुमचा विश्वास कुठे गेला. याचा अर्थ त्या वाऱ्याला कान होते. प्रभू ज्यावेळेस म्हणाला शांत होते, वाऱ्याने ऐकलं. ज्यावेळेस प्रभू म्हणाला समुद्राला की समुद्रा उगा राहा, बोलू नको, शांत हो, समुद्राला कान होते, समुद्राने ऐकलं. आणि म्हणून प्रभू काय म्हणाला, मार्क याचा चौथा अध्याय, मार्क फोर, ओके,
तेव्हा त्याने उठून वाऱ्याला धमकावले आणि समुद्राला म्हटले, उगा राहा, शांत हो. मग वारा पडला व अगदी निवांत झाले.
Praise God. कधी ह्याच्यावर मनन केलंय? एवढा मोठा समुद्रात वारे कसे असतात, आपल्या इकडे नाही का असतात तसे नसतात. समुद्रावर जे कोणी गेलं असेल आणि मध्य समुद्रात गेलं तर तुम्हाला कळेल की प्रभूने वाऱ्याला धमकावलं, लिटरली धमकी दिली वाऱ्याला की तू शांत राहा, आवाज नको करू, उगा राहा, गपचूप बस. एखाद्या लहान मुलाला जसं आपण मस्ती करू नको, गप्प बस, आपण धमकावतो, आपण घाबरवतो, भीती घालतो त्याप्रमाणे. आणि प्रभूने वाऱ्याला धमकी दिली, धमकावलं आणि bible सांगतो वारा पडला आणि अगदी निवांत झाला. वारा पडला. हालेलुया. जसं काही घाबरून कोणीतरी जागा सोडून निघून गेलंय. हालेलुया. आणि अगदी शांत झाला. मार्क अकरा तेवीस. आमेन. Praise the Lord. इथे प्रभू काय म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो की जो कोणी ह्या डोंगराला तू उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणेल. हालेलुया. असे म्हणेल. बोलणं खूप महत्वाचं आहे, पण काय बोलतो हे सुद्धा महत्वाचं आहे. इकडे यहेज्केलला परमेश्वर काय म्हणतोय माहितीये का, की तू सांग ह्या अस्थी जिवंत होतील का? तो म्हणतो परमेश्वर तुला माहिती, मला नाही माहिती. आणि परमेश्वर बोलतो बोल, त्या हाडांशी बोल, त्यांना संदेश दे, त्यांना जिवंत कर, त्यांना बोल, माझ्या नावाने संदेश दे, मी त्यांना सजीव करेन. Hallelujah, hallelujah. यहेज्केल बोलेपर्यंत ती हाडं जिवंत झाली नाही. यहेज्केलला बोलायची गरज होती. सो देवाचं वचन आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण त्या परिस्थितीशी, त्या आजारपणाशी, त्या हाडाशी, त्या ट्युमरशी, त्या गाठीशी, त्या त्या रोगाशी किंवा त्या निगेटिव्ह रिपोर्टशी, त्या थायरॉइडशी जोपर्यंत तुम्ही बोलत नाही ना ते ऐकणार नाही. तुमच्या शरीरातल्या प्रत्येक गोष्टीला ऐकण्याची कॅपॅसिटी आहे. सुकलेली हाडं ऐकू शकतात तर तुझ्या घरातली प्रत्येक परिस्थिती ऐकू शकते. जर वादळ वारा ऐकू शकतात तर तुमच्या घरातल्या भिंती ऐकू शकतात. गरज आहे की भांडायचं नाही आपल्याला, आपल्याला बोलायचंय. Praise the Lord. काय बोलायचंय? येशूच्या नावाने. आपण जे कन्फेशन करतोय ना ते ह्यासाठीच आहे. मी सांगते, तुम्ही येणाऱ्या दिवसात नाही का पाहाल की काही न करता नाही का परिस्थिती बदलली. वचन सांगतं की जो कोणी त्या डोंगराला म्हणेल, बोलेल, आणि आपल्या अंतःकरणात शंका न बाळगता आपण म्हटले तसे घडेलच असा विश्वास धरेल, त्याच्या शब्दाप्रमाणे घडू घडून येईल. कोणाच्या शब्दाप्रमाणे? जे सगळे लोक नुसतंच नुसतंच बोलतायत त्यांच्या नाही, तर ज्या व्यक्तीने नाही का मी जे बोललोय ते घडेल, पण त्याच्या आधी तो परिस्थितीशी बोललाय, त्याच्या आधी तो जो फेल्युअरशी बोललाय. समजा तुम्ही इंटरव्ह्यूला जाताय आणि तुमचं काम बनत नाही, पण तुम्ही आजपासून जेव्हा ठरवाल ना की त्या इंटरव्ह्यूला जाताना नाही का बोला त्या इंटरव्ह्यूशी, त्या कंपनीशी, त्या परिस्थितीशी की इथे मी आज इंटरव्ह्यूला येते आणि हा जो जॉब आहे, ही जी नोकरी आहे ना ती मी मिळवते येशूच्या नावाने, माझा इंटरव्ह्यू सक्सेसफुल होणार. हजारो कॅन्डिडेट जरी अपियर होत असतील, जरी आले असतील, तरी त्याच्यामधून माझं सिलेक्शन होणार. You have to talk to the situation.
पती पत्नीमध्ये जर नाही का वाद आहे, कुठली गोष्ट काम नाही करत आहे ना, तर बोलायचंय. पती पत्नीला भांडायचं नाहीये. आपलं झगडणं रक्त मासासोबत नाहीये, समोरच्या व्यक्तीसोबत नाहीये. तुमच्या घरात जर कुठली गोष्ट व्यवस्थित नाही ना, तुम्हाला त्या परिस्थितीशी, त्या ती जी गोष्ट व्यवस्थित नाही तिच्याशी बोलायचं आणि आज्ञा करायची आहे. आपण केव्हा बोलतो माहिती? ज्या वेळेस आपण विश्वास ठेवतो. विश्वास नसेल तर बोलणार नाही, कॉन्फिडन्स आपल्यामध्ये येणार नाही, तो आत्मविश्वास आपल्यामध्ये येणार नाही. आणि हेच याकोबाला सांगायचं होतं की विश्वास हा कृतीशिवाय निर्जीव आहे, मेलेला आहे. जर माझा विश्वास आहे तर माझी विश्वासाने कृती पण असणार. मला दिसतंय माझ्या जीवनात चांगल्या गोष्टी घडत नाहीये आणि मी काय करते, चांगलं नाही, चांगलं नाही, चांगलं नाही, असं होतंय, तसं होतंय, मैत्रीण भेटली अगं असं झालं, घरून कोणाचा फोन आला रे हे झालं, परत कामावर समजा गेले, का सॅड दिसते, काय झालं ग, कशी आहे ग, नाही असं झालं तसं. मी कंटिन्युअसली माझे प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स, अडचणी, हिला सांग, त्याला सांग, त्याला सांग, परत मी पण एकटेपणामध्ये त्याच गोष्टी नाही का हे करत बसते, परत घरामध्ये तेच वाद तीच भांडणं होत आहे. तर I am meditating on my problems. जर मी माझ्या अडचणीवर नाही का नजर लावते तर मला अडचणच भेटणार. मला प्रभूने काय सांगितलंय, त्या अडचणीशी बोल, त्या सुकलेल्या हाडांशी बोल, त्या वाऱ्याशी बोल, त्या डोंगराशी बोल. I have to talk. Hallelujah. पण मी केव्हा बोलू शकते? ज्यावेळेस मी देवाच्या वचनावर विश्वास ठेवते. Otherwise I will not talk. Otherwise मी माझ्या बुद्धीने काम करणार. हालेलुया. आणि म्हणून परमेश्वराचं वचन सांगतं की आपण नाही का दिसताना डोळ्यांनी तसं चालत नाही, आपण विश्वासाने चालतो. ज्यावेळेस परमेश्वर नाही का अब्रामाला म्हणाला, अब्रामा मी तुला नाही का पुष्कळ राष्ट्रांचा बाप केले आहे, पिता बनवलाय, you are the father of nations. Hallelujah. अब्रामाला अजून एकही संतान नाही, काहीच नाहीये. पण ज्यावेळेस परमेश्वर बोला, ही बिलीव्ड. आणि त्याने सुद्धा नाही का अब्राम पासून अब्राहम ही त्याची नाही का ओळख त्याने धारण केली. आजपासून नाही का लोक मला अब्राम म्हणणार नाही, मी एक्झॉल्टेड फादर नाही, I am Abraham. मी आजपासून नाही का राष्ट्रांचा पिता आहे. हालेलुया. त्याने विश्वास ठेवला आणि त्याने स्वतःला तसं पाहायला सुरुवात केली. Praise Lord. भलेही समोर दिसत नाही, पाहायला सुरुवात करा, करा, बोलायला सुरुवात करा. Your destiny is in your tongue. Yakob त्याच्या पत्रामध्ये एक गोष्ट बोलतो माहितीये का, तुमची जीभ आहे ना नरकाच्या अग्नीने पेटलेली असं म्हणतो तो. का बोलतो माहितीये का? कारण ह्या जिभेमध्ये नाही का ताकद आहे, तुम्ही काय बोलताय आणि काय नाही. मी तुम्हाला एक सांगू, there is like there are only two things in the kingdom of God. परमेश्वराच्या राज्यामध्ये नाही का देवाने मोशे समोर दोनच गोष्टी ठेवल्या, एक जीवन आणि मरण, Life and death. Hallelujah. आणि परमेश्वर मोशेला म्हणाला, मोशे तुझ्या समोर जीवन आणि मरण मी ठेवलंय, पण तुला जे पाहिजे ते तू निवडू शकतो, पण माझी इच्छा आहे की तू जीवन निवडावं, but choice is yours. Hallelujah.
तू पाहिजे ते निवडू शकतो, पण मी तरी पण तुला सांगतो की तू जीवन निवडून घे, तू मृत्यू निवडू नको. सो नाही का, असं नाही, बरेच वेळा आपण म्हणतो अरे मी कॅज्युअली बोललो, मी तर थट्टा केली, अरे मी तर जोक करत होतो. There is no joke in the kingdom of God. Either there is life or there is death. एक तर जीवन आहे किंवा मृत्यू आहे. सो तुम्ही जे बोलता ते एक तर जीवन निर्माण करेल किंवा तुम्हाला मृत्यूच्या जवळ नेल, एक तर तुम्हाला पुढे यशस्वी करेल किंवा तुम्हाला अपयशी करेल. परमेश्वराच्या राज्यामध्ये जोक, असंच बोललो, मस्करी केली, थट्टा केलं, हे केलं, असं नाहीये. तुमच्या जिभेमध्ये ते सामर्थ्य आहे. बायबल सांगतं Proverbs एटीन अठरा नीतिसूत्र अठरा मध्ये की जीवन आणि मरण हे तुमच्या जिभेच्या सामर्थ्यामध्ये. हालेलुया. जिभेच्या सामर्थ्यामध्ये. असं नाही म्हटलं अरे तू तर असंच बोलला ना, कॅज्युअली बोलला ना, सहज बोलला ना, सहज टोमणा मारला ना, नाही चालत, नाही चालत. एक तर जीवन किंवा मरण. आणि म्हणून परमेश्वर मोशेला म्हणाला पण माझी इच्छा आहे की तू जीवन निवडून घे. जीवन कुठे आहे? देवाचं वचन. हालेलुया. प्रभू येशू काय म्हणाला, मीच मार्ग, सत्य आणि जीवन आहे. जर तुम्हाला जीवन निवडायचंय, तुम्हाला येशूला निवडायचंय. येशूला निवडताय, तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतायत. Praise the Lord, praise the Lord. Without Jesus we cannot survive. Without Jesus we cannot walk. Without Jesus we cannot you know fight back. Hallelujah. आपण परिस्थितीचा सामना येशू शिवाय करू शकत नाही, कारण येशू मार्ग, सत्य आणि जीवन आहे. आणि येशू कोण आहे? देवाचा शब्द. येशू वचन आहे. म्हणजे जे वचन आपण बोलतोय ते आपण काय बोलतोय माहिती? समजा एक simple example, okay, simple example, एखाद्या व्यक्तीचा रिपोर्ट आला आहे कॅन्सर आहे किंवा ब्लड कॅन्सर आहे किंवा अजून जे काही एक्स वाय झेड आहे कुठला तरी, आणि आता त्या व्यक्ती समोर नाही का एकतर इकडे डॉक्टरने दिलाय निगेटिव्ह रिपोर्ट, इथे वचन सांगतंय त्याच्यावर नको विश्वास ठेव, माझ्या वचनावर ठेव, मी तुला आरोग्य दिलंय, मी विपुल जीवन दिलंय, मी तुला बरं केलंय, मी खाल्लेल्या फटक्याने आरोग्य मिळालंय, असं देवाचं वचन बोलतंय. आता ना हा निर्णय त्या व्यक्तीला घ्यायचाय की मी हे देवाचं वचन स्वीकारू आणि ते बोलू का डॉक्टरचा रिपोर्ट सांगतोय मला त्रास होतोय, माझ्या शरीरात ती गाठ आली आहे, कॅन्सर झाले, हे पाहू, याला निवडू. सो जोपर्यंत एझेकियल बोलला नाही ना, त्या हाडांमध्ये नाही का ती सजीवपणा, त्या हाडांमध्ये त्या गोष्टी दिसून आल्या नाही. आपण पुढे उद्या शिकूया की सगळं झाल्यानंतर सुद्धा ते जिवंत झालं नव्हतं, अजून काही गोष्टी कराव्या लागल्या. Hallelujah, praise the Lord. So बोललं बोललं गेलं नाही तोपर्यंत परिस्थिती बदलली गेली नाही. याचा अर्थ जर ती व्यक्ती, ज्या व्यक्तीचा रिपोर्ट नाही का चांगला आला नाहीये, कॅन्सरचं निदान झालंय, ती व्यक्ती जर परिस्थितीमध्ये देवाचं वचन घेते आणि बोलते तर काय करते माहिती? ह्या मृत्यू आणणाऱ्या परिस्थितीशी, त्या कॅन्सरशी ती व्यक्ती देवाचं वचन बोलते. याचा अर्थ त्या कॅन्सरचा सामना देवाच्या वचनाने करते, कारण देवाचं वचन दुधारी तलवार आहे. याचा अर्थ ती व्यक्ती विश्वासाचं जे सुयुद्ध, जी चांगली लढाई आहे ते लढते. हालेलुया. आणि हेच आपल्याला रोज करायचंय, रोज रोज आपल्याला क्षमा करायचंय, रोज आपल्याला एकमेकांना आशीर्वादित करायचंय, रोज आपल्याला नाही का देवाच्या वचनानुसार पुढे पुढे जायचंय.
सो जे रोज उठल्यापासून चॅलेंजेस सुरू होतात, आजपासून काय करायचंय? त्या परिस्थितीचा सामना करायचाय. कसं करायचंय? देवाच्या वचनाने. आज सकाळी उठले, बरं नाही वाटत आहे, मळमळतंय, डोकं दुखतंय, कसं तरी होतंय, ऑफिसला जावं असं वाटत नाही, अंग दुखतंय, काय करू? नो, मला हे सगळं वाटत नाहीये, मी बरं झालं येशूने खाल्लेल्या फटक्याने, माझं डोकं दुखत नाही, कारण मला नाही का परमेश्वराने आरोग्य दिले. मी तर परमेश्वराच्या पवित्र आत्म्याचं मंदिर आहे, परमेश्वराचा आत्मा माझ्यामध्ये वास करतो. हालेलुया. तर माझ्या शरीरामध्ये या चुकीच्या गोष्टी राहू शकत नाही. वचन बोला, कामाला लागा. वचन बोला, परिस्थितीमध्ये प्रवेश करा. वचन बोला आणि जा. आजपर्यंत काय झालं, मोशे शत्रूपासून पळून जात होता, शत्रूपासून दूर जात होता. यहोशवा शत्रूच्या छावणीमध्ये घुसून हल्ला करत होता. तर कदाचित आजपासून तू आजपर्यंत तुम्ही पळत असाल, आता वेळ आली आहे की अटॅक करायचा आहे, देवाच्या वचनाने हल्ला करायचा आहे. देवाचं वचन जे आहे ना, विश्वासाची ढाल आणि वचनाची तलवार घेऊन आपल्याला पुढे जायचंय. Praise the Lord, praise the Lord. Everything is given by God. सगळ्या गोष्टी तयार आहेत, पण आपण लढतोय कोणाशी? आपण समोरच्या व्यक्तीशी लढतोय, ज्या डॉक्टरने निगेटिव्ह रिपोर्ट दिला त्याच्याशी लढतोय, जी व्यक्ती आपल्याशी भांडणं करते त्या व्यक्तीशी लढतोय. नाही, आपण कोणाशी लढतोय माहिती? त्यांच्या मागून काम करणाऱ्या, आपल्याला डिस्टर्ब करू पाहणाऱ्या, आपला नाश करू पाहणाऱ्या त्या दुरात्म्यांशी, त्या सत्ताधिकाऱ्यांशी, त्या अंधकाराच्या जगातील अधिपतींसोबत आपण लढतोय. आणि त्यांच्याशी ज्यावेळेस आपण लढतो, आपण देवाचं वचन जे सजीव आहे, जे सक्रिय आहे, ते घेऊन आपण लढतोय. सो यहेज्केल बोलला, त्याने देवाचा शब्द ऐकला, विश्वास ठेवला आणि कृती केली. असं नाही म्हणाला, प्रभू मला काय करायला सांगतोय तू प्रभू, how it is possible, मी आजपर्यंत कधीच ऐकलं नाही ही सुकलेली हाडं. बरं एकच नाही, किती हाडं इकडे पडलेत, इकडे कसं कोणाचं हाड आहे, कोणत्या शरीराचं, कोणतं मेल फिमेलचं, कोणतं लहान लेकराचं, कोणतं मोठ्यांचं, कसं ओळखायचं? इकडे तर केवढी तरी हाडं पडले त्यांची सुकलेली, ह्यांच्याशी मी बोलू, मी ह्यांच्याशी बोलू, प्रभू मी प्रोफेट, मला त्या देशात पाठव, मला त्या लोकांकडे पाठव, मला कोणाकडे तरी पाठव, मला नाही का त्या नगरामध्ये पाठव. ह्या ह्या ठिकाणी तू काय घेऊन आलायस, मी हाडांशी बोलू? Praise the Lord. Sometimes you will think ही माझी योग्यता आहे का, हे मी केलं पाहिजे का, ही परिस्थिती, हे वाईट दिवस माझ्यासाठी राखून ठेवलेत का? नाही नाही, पण मी तुम्हाला सांगते, learn टू टॉक. आता बोलायला सुरुवात करा. तुम्ही बोलणार आणि त्याच गोष्टी घडून येणार. Hallelujah, because you are talking by faith. Amen. Praise the Lord.